हरामखोर बाराचा बावस्कर हा घटनाबाह्य सरकारचा पाळलेला कुत्रा दिसतो, कारण तो आतापर्यंत ज्या ताटात खात होता त्याच ताटात नुसती माती नाही तर हागायचं काम ह्याच हरामखोराने केलं. आणि त्याच्या डोक्यावरती अनाजी पंतासहित आपले छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन खोटं बोलणारे मुख्यमंत्री यांचाही त्याच्यात समावेश आहे. आणि कालच्या आंदोलनात, कालच्या अधिवेशनात जे सरकारने जाहीर केलं ना मराठा आरक्षण 10%, याच्यात त्यांनी अंगावरती गुलाल नाही घेतला तर आरक्षणात ज्या ज्या लोकांचा बळी गेलेला आहे, आरक्षणासाठी ज्या लोकांचा बळी गेलेला आहे त्या लोकांच्या रक्त या हरामखोरांनी अंगावर घेतलेलं आहे. तरी पण यांना लाज शरम हा विषय अजिबात नाहीये, ध्यानात घ्या तुम्ही. जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. भावांनो बहिणींनो, काल एक असा निर्णय लागला, म्हणजे मुळात ते जे अधिवेशन होतं ते वेगळ्या कारणासाठी घेतलं होतं आणि त्याच्यातून निर्णय वेगळाच लागला, म्हणजे फक्त मुतायला गेले आणि हागून आले असं हे सरकार आहे. कारण ते काही करू शकतात, जोपर्यंत त्यांच्याकडे EVM आहे तोपर्यंत त्यांना मराठ्यांच्या मताची गरज नाही असं मी स्पष्ट सांगतो. कारण EVM आहे, एनी वेअर मनी, बस हे त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे त्यांना तुमच्या माझ्या मताची गरजच नाही. विकत घेतले समजा त्यांनी आपल्याला, असं ते समजतात बरं का. तर ह्या घटनाबाह्य सरकारने अधिवेशन बोलवलं होतं कशाकरता, तर सरसकट ओबीसी, सरसकट कुणबी ओबीसीत त्याच्यासाठी हे अधिवेशन बोलवलं होतं. त्याच्यासाठी आपल्याला 15 दिवसापासून गाजर दाखवलं होतं, मुंबईतून मागं पाठवल्यापासून हे विषय चालू होता. म्हणजे आता या 26-27 तारखेला एक महिना होईल. आणि तुम्ही बघा माझे त्याच वेळेचे व्हिडिओ बघा का आपल्याला सरळ सरळ फसवलेलं आहे. कारण जो माणूस आत्तापर्यंत शिवसेनेचा गद्दार होता तो माणूस आज मराठ्यांचा पण गद्दार निघाला. ही सूर्याजी पिसाळाची अवलाद निघाली लोकांनी असं म्हणतात. आणि आपल्याला एक शाप आहे दुहीचा, आपल्यात कायम प्रगती व्हायला लागली का घर फुटणार. दोघांनी जर पार्टनरशिपमध्ये जर दुकान चालू केलं, जर दुकान लई चांगलं चालायला लागलं तर काड्या करून दोघात फूट पाडली जाणार आणि फूट पडतीच. कारण आहे त्याला, कारण प्रत्येकात इगो आहे आपल्या आपल्या मराठा समाजाच्या लोकांमध्ये. काम जास्त करण्यापेक्षा फुगिरी जादा मारीत आहेत.
आपल्या लोकांची सगळा बळ, ताकद हे फुगीरीत जातं. त्यांना मी मोठा म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल, मला सांगायचा मुद्दा असा आहे का तो कोण बावस्कर बारस्कर आहे ना, बाराचा बारा बापाचा, तो काय म्हणला? तो म्हणला की जरांगेला मी पाणी पाजीत होतो. म्हणजे ज्या ठिकाणी खाऊ घातलेलं, पाणी पाजलेलं जर तोंडावर आणत असन तर हा माणूस कीर्तनकार आहे असं सांगायची सुद्धा लाज वाटते. ध्यानात घ्या तुम्ही. आणि लोकाला काय, लोकाला म्हणायलाच होतं मराठा आंदोलनात पडली उभी फूट. अरे त्याला आम्ही जर मोजीतच नाही तर उभी फुटीचा काय संबंध येतो? गोमीचा एक पाय गेल्याना, एक पाय तुटल्याना गोम लंगडी होत नाही. ध्यानात घ्या तुम्ही. गेला तर गेला, झाट मारी आमच्या बी, पण आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत, बरोबर आहे की नाही? आम्ही काल पण पाटलांसोबत, आज पण पाटलांसोबत, उद्या पण पाटलांसोबत. पाटील म्हणले कोरडे उड्या मारा, आम्ही मारणार. कारण ज्या 57 लाख नोंदी सापडल्या त्या पाटलामुळं सापडल्या. 57 लाख लोकांचा जो फायदा झाला तो पाटलामुळं झाला, बरोबर आहे की नाही? मग असे हरामखोर कुत्रे बावस्कर सारखे हे यांच्या डोक्यावरती मुख्यमंत्र्याचा हात आहे. ते येतानाच ज्याला घेऊन येत होते का तो मुख्यमंत्र्याचा कार्यकर्ता होता. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे हे सगळी खेळी आहे, मराठा आंदोलन बदनाम करण्याची ही खेळी चालू आहे. याच्यातून काही गोष्टी शिकण्यासारख्या पण आहेत, ध्यानात घ्या. छत्रपतींच्या काळात सुद्धा मराठ्यांमध्ये फूट ही अनाजी पंतांना पाडली होती. आज पण मराठ्यांमध्ये फूट ही अनाजी पंतच पाडतोय, पण शिवाय नामा निराळा दिसून येत नाही, कळत नाही, विषयच नाही. आंतरवली सराटीमध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस गोळीबार आणि लाठीचार्ज झाला ना, त्यावेळेस आदेश दिला कोणी? जर ते मंत्री म्हणतात की मी आदेश दिलाच नाही, जर तू आदेशच दिला नव्हता तर मग तू माफी का मागितली होती? आम्हाला कळतंय या सगळ्या गोष्टी मागं तुझं राजकारण आहे. पण 2024च्या निवडणुकीत जर मतदान बॅलेट पेपरवर झालं तर तुला तुझी जागा, तुझी अवकात मराठे दाखवल्याशिवाय राहणार नाही. ध्यानात घ्या तुम्ही. मी अजून त्याच्यावरती बोललोच नाही, मी अजून त्याच्यावरती व्हिडिओज बनवले नाहीत का कोणाला मतदान करा कोणाला नका करू. म्हणजे तुम्ही फसवता किती? कांद्याची निर्यात बंदी उठवली म्हणता, उठवलीच नाही. 1 रुपयाचा पीक विमा आलाच नाही.
अवकाळीचे पैसे आलेच नाही. तुम्ही शेतकऱ्याला गाजर दाखवलं, तुम्ही मराठ्यांना गाजर दाखवलं. मला कीव येती, लाज वाटती ह्या दोघांना मराठा म्हणून घ्यायला, एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री. मला लाज वाटती ह्या लोकांना, असं वाटत नाही हे मराठा आहेत म्हणून. मी याच्यापेक्षा त्या भाजीवाल्याला 100 पैकी 100 मार्क देतो, कारण तो त्याच्या जातीच्या पाठीमागं उभा राहिला. आणि आपले भुरटे 160 हे आपल्याच विरोधात कसं जातात मला तेच कळत नाही. यांना काहीच कसं वाटत नाही का ज्या जातीना आपल्याला इतकं मोठं केलं. आता ते भाजपचा विषय सोडा, फडणवीसचा विषय सोडा, कारण सांगतो मी तुम्हाला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की भाजपचा DNA हा OBC आहे, मी OBCच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही. त्यानं त्याचं काम केलं. मग आपले काय गु खाते का? बरोबर आहे की नाही? ध्यानात घ्या. आपण काय करतो, आपले आमदार काय करतात? त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की मराठा आंदोलनाचा निवडणुकीवर परिणाम होणार नाही. म्हणजे ते आपल्याला झाट समजतात. आपण बी कोलून दिल्याशिवाय राहायचं नाही. येतं का तुमच्या ध्यानात? आणि असे बावस्कर बारस्कर सारखे कितीही कुत्रे येऊन द्या, काय तर म्हणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून जरांगेंनी शिव्या दिल्या. अरे जर ध्यानात घ्या बरं का तुम्ही, जर माणूस उपोषण करू राहिला, ह्या बारस्कर बावस्कर कोण आहे याचं नाव मला माहीत नाही कुत्र्याचं, या तो जर तुझ्या जर गांडीत दम आहे ना तर तू उपोषण कर 2 दिवस, तिसऱ्या दिवशी तुझी अवस्था पाय कुठं कशी होती, तुला कुठून कुठून हवा निघती ना ते कळन तुला. माणसाच्या पोटात अन्नाचा कण नसल्यानंतर माणूस चिडचिड करतो, आणि जर त्याची चिडचिड चालू आहे त्यावेळेस तू इकून हात घाल, आमकं कर तमकं कर, असं केल्यानंतर माणसाला राग येणारच ना, कोणी असू. आणि तुला लय आया बहिणीची काळजी आहे. तू काय म्हणला का आया बहिणी समोर असताना आईवरून शिव्या दिल्या. ध्यानात घ्या, बारस्कर बावस्कर कोण आहे तू ते. तुला जर आईवरून शिव्या दिल्याचा एवढाच राग आला तर तुझ्या मालकाना, तू कुत्रा आहे ना, तुझ्या मालकानी आंतरवाली सराटीमध्ये गोळीबार करून माता माऊल्यांचे डोके फोडले, ते छर्रे साऱ्या अंगात घुसले, त्यावेळेस तुला नाही वाईट वाटलं?
का आईवरून आईला मारलं म्हणून? आईला शिवी दिली तर तुला एवढा राग येतो, आईवरून शिवी दिली तर तुला राग येतो, आईला बोललं तर तुला राग येतो. मग त्याच आईचं डोकं फोडलं, बंदुकीतून गोळ्या मारल्या, त्यावेळेस तुला काहीच नाही वाटलं लबाड. त्यावेळेस तुझी नीतिमत्ता कुठे गेली होती? शेण खायला? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? मी चुकीचा बोलत असलो तर व्हिडिओला कमेंट करून सांगत जा मी चुकीचं बोलतोय म्हणून. म्हणजे हा जी आहे ना, हा बारस्कर बावस्कर याचं नावच येत नाही भाऊ मला, तर घाण नावं माझ्या तोंडात येत नाहीत, बरोबर आहे की नाही? आणि तू आमच्या मनात पाटलांविषयी कितीही विष कालायचा प्रयत्न कर, आम्ही तुला कोलून देतो, पण पाटील आमचे दैवत. आम्हाला 350-400 वर्षानंतर मराठ्यांचा योद्धा म्हणून भेटलेला माणूस म्हणजे जरांगे पाटील. पाटील म्हणतेन तेच धोरण, पाटील बांधतेन तेच तोरण, बरोबर आहे का? ध्यानात राहून द्या. त्याच्यामुळे तू आमच्या मनात पाटलांविषयी किती विष कालव, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही आमच्या आणि 24 तारखेपासून आता पाटलांनी बऱ्याचशा गोष्टी पुढच्या आंदोलनाच्या स्पष्ट शब्दात सांगितलेल्या आहेत. 24 तारखेपासून सकाळी 10, 10:30 नंतर 1 वाजेपर्यंत रास्ता रोको करायचा आहे मराठ्यांच्या पोरांनो, ध्यानात घ्या. सकाळी जर तुम्हाला ॲडजस्ट झालं नाही तर संध्याकाळी 4 ते 7 करायचं आहे. पण अख्ख्या महाराष्ट्रात एवढं एवढं गाव असू द्या, एवढं मोठं गाव असू द्या, प्रत्येक ठिकाणी रास्ता रोको झालाच पाहिजे, ध्यानात घ्या. जर तुम्ही मराठा असले तर करा, नसले रामकृष्ण हरी. तुमच्या अंगात जर मराठ्यांचं रक्त असलं तर. हा झाला पहिला मुद्दा. शाळेतलं पोरांचे पेपर चालू आहेत आता, 10वी 12वीचे पेपर चालू आहे, 12वी चालू आहे, 10वी चालू होते, त्यांना अडचण येऊन द्यायची नाही, पाटलांचा आदेश. एखाद्याला जर गाडी नाही भेटायला लागली तर मोटरसायकल चालू करून त्याला नेऊन सोडायचं आहे, ध्यानात घ्या. त्याच्यानंतर हे जे आपले आमदार मराठा आहेत, आमदार खासदार कोणते असो हा, यांना माझ्या दारातून जायचं नाही असं स्पष्ट शब्दात सांगायचं. तू जर एखादा जर म्हणला ना लय बारा बापाचा का भाऊ नाही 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 ते माझ्याकडे आणलेले आहेत, मी तो इकडे आणले ना, तर माझ्या दारातून नाही न्यायचं. तू उडत नाही, उडत तू उडत गेला, तो आमदार उडत गेला याच्यावर, तू उडत नाही त्यांना उडत.
माझ्या दारातून नाही न्यायचं. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा तर लय महत्वाचा आहे. कारण सांगत तुम्हाला, विषय असा आहे का आपण समाजामुळे आहे, समाज आपल्यामुळं नाही आहे. ध्यानात येतं ना तुमच्या? आणि आपण समाजाचं देणं लागतो काहीतरी, म्हणून हे आंदोलन आहे. म्हणजे तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या, ह्या घटनाबाह्य सरकारनं वाशीत काशी केलीच, फसवलंच. मग आता सांगा तुम्ही मला, तो म्हणतो ना का मी बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललो, हे कोणते बाळासाहेबांचे विचार होते? बाळासाहेबांनी फसवायचं सांगितलं होतं कोणाला? काल बघितलं का तुम्ही? काल निकाल झाला, 10% आरक्षण भेटलं मराठ्यांना, पण कुठंच गुलाल उधळला नाही. त्यांच्या 4-2 लाचार कुत्र्यांनी गुलाल उधळला असेल. आलं का ध्यानात? मागच्या टायमाला डीजे लावून गुलाल उधळला होता, ह्या टायमाला तसं काहीच झालं नाही. का? हे मान्यच नाही ना जनतेला. कारण आम्हाला माहिती आहे इंदिरा साहनीचं जजमेंट काय सांगतं की 50%चं वरचं आरक्षण कोर्टात टिकत नाही, मग तुम्ही देता कशाला? आलं का तुमच्या ध्यानात? आणि 50%चं वरचं जे आरक्षण आहे 10% आपल्याला भेटलेलं, हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. हे केंद्र सरकारच्या अंडर चालत नाही, महाराष्ट्राच्या बाहेर याचा उपयोग नाही. मग याचा उपयोग काय आहे? महाराष्ट्रात काय उपयोग आहे आम्हाला? होऊन द्या ना एखादा आमचा मोठा ऑफिसर एखादा, हां, रेल्वे अधिकारी होऊन द्या ना एखादा मोठा, का फक्त महाराष्ट्रातच उड्या मारायच्या आम्ही? त्याच्यामुळं हे आरक्षणच आम्हाला मान्य नाही. आणि तिसरा मुद्दा, मागाचा विषय राहिलेला, एक तर निवडणुका, आता तुम्ही जशा निवडणुका कॅन्सल केल्या तशा आता इथून पुढं जोपर्यंत आरक्षण भेटत नाही निवडणुका घ्यायच्या नाही. निवडणुकीची गाडी जर गावात आली तर गाडी बाहेर जाऊन द्यायची नाही, ती जबाबदारी मराठ्यांची. आणि मराठ्यांनी एकदा शपथ जर घेतली ना तर मराठी ती पुरीच करीतात, ध्यानात घ्या तुम्ही. आंदोलन हे चालूच राहणार जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत. मराठ्यांचा खेळ असा आहे, एखाद्याला जर दिलं ना तर ढुंगाचं सोडून देतो, पण जर घ्यायची वेळ आली ना तर पुढच्याच्या ढुंगाला सुद्धा काही ठूत नाही, ध्यानात राहून द्या. आणि आम्ही आमच्या हक्काचंच मागतोय, मग आमचं आरक्षण गेलं कुठं? आमच्या वाट्याचं आरक्षण गेलं कुठं हे सरकारनं सांगावा, त्यांच्या पाळलेल्या कुत्र्यांना सांगावा. आणि तो येल्डिंगवाला अजून कायच काही नाही, तो काय म्हणत होता का मी 50%च्या वरच्या आरक्षणाला मी मान्यता आहे. अहो तो या अनाजी पंतांना पाळलेला आहे, त्याचं कालच लगेच स्टेटमेंट, मी कोर्टात याचिका दाखल करणार. तू गुख आहे थोडा मराठ्यांचा, अजून काहीच भेटलं नाही, तेच हा याचिका दाखल करायला तयार झाला. म्हणजे असं खाऊन नाही देत आपल्याला हे सरकार, असं नाही, असं खा असं खा, सुईचं नाही खायचं, इतके तर भाडकवी. आपल्याला काय, आपण यांच्या सतरांच्या उचलायचं बंद करा मराठ्यांनो, यांना गावबंदी करा, बरोबर आहे की नाही? आणि आत्तापर्यंत वेगवेगळ्या समाजाला जर काही दिलं त्याच्यात मराठा कधीच आडवा आला नाही, कधीच नाही. पण इथून पुढं आपला तो स्वभाव नाही ना, आपल्याला असं वाटतं सगळ्यांचं चांगलं व्हावा त्याच्यानंतर आमचं व्हावं, हा आपला स्वभाव आहे. पण इथून पुढं आहे का मराठ्यांनी स्वतःचा स्वार्थ बघावा, ध्यानात राहून द्या. त्याच टायमाला जर आपल्याच मराठा नेत्यांना नुसता GR वरती जर हे लोक त्याच्या ओबीसीत घुसवले नसते तर उरलेलं 16% आरक्षण आपलं होतं, ते आपल्याला कवाच भेटलं असतं. ओबीसीत झक मारली कोणा? यांनीच, मराठ्यांनीच. आणि आता बारसकर बावस्कर सारखा कुत्रा उभा कोणा केला? यांनीच. ध्यानात घ्या तुम्ही, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बदनाम करायचा प्रयत्न कुणीच करू नका. सर्व महाराष्ट्रातील सकल मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या सोबत आहे, काल पण, आज पण आणि उद्या पण. बरोबर आहे की नाही भावांनो? तुम्हाला जर मान्य असलं तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.